Hindwi Swarajya News, जनतेसाठी एक पाऊल पुढे.
देव तारी त्याला,कोण मारी या आशयाचा प्रत्यय. राष्ट्रीय पक्षी मोर यास जीवदान. चांदवड तालुक्यातील तळेगाव रोही येथील बजरंगनगर मोरे वस्तीलगत असलेल्या श्री बापू भिकाजी मोरे यांच्या गट नंबर 505 या 50 फूट खोल विहिरीत मोर पडला. या प्रकारची माहिती सकाळी 8:30च्या सुमारास इंडियन आर्मी जवान केशव बापू मोरे हे सकाळी विहिरीवर 8:30च्या सुमारास सध्या दुष्काळ परिस्थिती असल्यामुळे शेतात चक्कर मारण्यासाठी गेले असता त्यांनी सहज विहिरीमध्ये डोकून पाहिले असता मोर पडल्याचे आढळून आले. ही माहिती आर्मी केशव मोरे यांनी प्राणीमित्र समाजसेवक श्री भागवत झालटे यांना दिली. त्यांनी वन परिक्षेत्र येवला येथील श्री अक्षय म्हात्रे साहेब यांना दिली. त्यांनी त्वरित ही माहिती वनरक्षक सोनाली वाघ यांना दिली. त्यामुळे लगेचच तेथे वन परीक्षण कर्मचारी पाचारण करण्यात आले. वन कर्मचारी भाऊसाहेब झालटे व समाजसेवक भागवत झालटे यांनी या अगोदर अनेक ठिकाणी निस्वार्थी समाजसेवेचे काम करतात. त्यांचा तालुक्यात व परिसरात मोठा जनसंपर्क आहे. झालटे त्वरित या ठिकाणी भेट देऊन मोराला काशीनाथ मोरे व झालटे कॅरेटच्या साहाय्याने विहिरीतून बाहेर सुरक्षित काढले. मोर व्यवस्थित असल्याची खात्री करून सुरक्षित ठिकाणी जंगलात सोडून दिले. या प्रसंगी उपस्थित ग्रामस्थांनी श्री भागवत झालटे यांचे तोंड भरून कौतुक केले. यावेळी अनिल वाकचौरे, कैलास वाकचौरे, रावसाहेब मोरे, माऊली वाकचौरे यांनी सर्वांनी मोर काढण्यास मदत केली. या प्रसंगी भागवत झालटे यांनी आपलं मनोगत व्यक्त केले. दुष्काळ सदृश्य परिस्थिती असल्यामुळे वन्य प्राण्यांना पाण्याअभावी भटकंती करावी लागते. प्रशासनाने यांच्याकडे लक्ष देऊन वन्य प्राण्यांना पिण्याच्या पाण्याची सोय करावी ही मागणी व्यक्त केली आहे. तालुका प्रतिनिधी सुखदेव केदारे, Hindwi Swarajya News, चांदवड.
तळेगाव रोही मोरे वस्ती येथे हा मोर रात्रीच्या सुमारास पडला होता. तर इथले जे मोरे वस्तीवरले कार्यकर्त्यांनी माझा नंबर घेतला आणि माझा कॉलवरती कॉल केला. मी येवला विभागाचे म्हेत्रे साहेब आहे यांना कॉल करून आणि तत्पर भाऊसाहेब त्यांचे वन कर्मचारी आम्ही 5 परस खोल विहिरीतून हा मोर काढला. या अगोदर बी आम्हाला जेव्हा माहीत पडलं, कारण आम्ही एक प्राणी मित्रच आहे आणि त्यामुळे आम्हाला कोणत्याही परिसरात कुठेही काही घटना घडल्यास आम्ही त्याला तत्पर मदत करून आणि जीवदान देतो. बाकी मोराला कोणत्याही प्रकारची काही जखम झालेली नाही. तो रात्रभर पाण्यात असल्यामुळं थोडीशी त्याला थंडी वाजली आहे आणि त्याला आपण आता सोडू, बघू तो किती सपोर्ट करतोय, नाहीतर त्याला आपण पुढील उपचारासाठी दवाखान्याच्या.